हल्ली बाजारात खूप साऱ्या भाज्या आल्या आहेत, त्यातलीच ही छोट्या छोट्या शिमला मिरचीची भरून आपण भाजी बघणार आहोत. ह्या शिमला मिरच्या भरून खूप छान लागतात व टेस्टीही लागतात. तुम्ही बघू शकता कशा चांगल्यापैकी फ्राय झालेल्या आहेत ह्या मिरच्या. आपण ह्याला शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची असेही बोलतो. चला मग तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आपण इथे जे स्टफिंगसाठी किंवा शिमला मिरची भरण्यासाठी जे सारण वापरणार आहोत ते सारण तुम्ही कारले वगैरे कोणतीही भाजी करताना वापरू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा व जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सारणासाठी काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला इथे ते आपण बघूयात. इथे मी तीन चार चमचे पांढरे तीळ हे चांगले भाजून घेतलेले आहेत व दोन चमचा एवढे बेसन पीठ व लसणाचे मी ही पात घेतलेली आहे व थोडेसे अद्रक व भरपूर अशी कोथिंबीर. इथे मी लसणाची पात घेतल्यामुळे मी लसूण घेतला नाही. तुमच्याकडे लसणाची पात नसेल तर तुम्ही लसूणही घेऊ शकता. व सुके खोबरे घेतलेले आहेत मी. व इथे बारीक बारीक शिमला मिरची मी आठ नऊ घेतलेले आहेत व हे शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहेत एवढी. आता एका कढईमध्ये आपल्याला सुके खोबरे नुसतेच फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे खोबरं आधी बारीक वाटून नंतर थोडेसे गरम केले तरीही चालतील. चांगले भाजून घ्यायचे आहे. आता खोबरे भाजून झाल्यानंतर मी सेपरेट वाटीत काढलेले आहे व त्याच पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून आपण जे दोन चमचा एवढे बेसन पीठ घेतलेले होते हे बेसन पीठ टाकून हे चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्या बेसन पिठाचा कच्चापणा हा निघून जाईल. बेसन पीठ हे चांगले भाजल्यानंतर आपण जे खोबरे घेतले होते ते मिक्सरमधून चांगले बारीक करून ह्या बेसन पिठामध्येच टाकून द्यायचं आहे व शेंगदाणे व तीळ हेही बारीक करायचे आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे, त्यामुळे हे मिश्रण मी एकत्रच कढईमध्ये टाकत आहे. बेसन हे भाजल्यानंतर व आता इथे मी आपण जी घेतलेली कोथिंबीर व लसणाची पात व थोडेसे अद्रक हे मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. इथे कोथिंबीर, लसणाची पात व अद्रकचे मिश्रण आपल्याला या सारणामध्ये टाकायचे आहे. चांगली बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. इथे मी एक चमचा एवढी चिंचेची पेस्ट टाकणार आहे. जर तुमच्याकडे चिंच असेल तर तुम्ही चिंचेचे पाणी टाकले तरीही चालेल, नाही तर लिंबाचा रस अर्धा पिळून टाका. व इथे चवीनुसार मीठ, घरचा काळा मसाला दोन चमचे व लाल तिखट जसे लागेल तसे तुम्ही मसाले टाकू शकता व एक चमचा एवढी हळद व इथे मी थोडीशी धनेपूड टाकलेली आहे. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला हाताने चांगले हे सारण मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले हे सारण रेडी होते व तुम्ही ह्या सारणापासून भरून कारलीही करू शकता. शिमला मिरची तर खूपच छान लागते. इथे तुम्ही आवडीनुसार तिखट हे कमी जास्त करू शकता. ही शिमला मिरची खायला आंबट अशी टेस्टी लागते. तसेच तिळामुळेही ह्या सारणाला चव खूप येते. आता इथे आपले हे सारण रेडी झालेले आहे. ह्या शिमला मिरचीमधले मी सगळे बिया काढून टाकलेले आहेत. पूर्ण आपल्याला हे सारण शिमला मिरचीमध्ये फुल भरायचे आहे. अशा प्रकारे इथे माझे सारण पूर्ण शिमला मिरचीमध्ये भरून झालेले आहे. आता आपल्याला एका साईडला कढईमध्ये तेल थोडेसे टाकून ह्या शिमला मिरची चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. मी त्याच कढईमध्ये जे सारण आपण बनवलेले होते त्याच कढईमध्ये थोडेसे तेल टाकून एक एक शिमला मिरची तेल गरम झाल्यावर ठेवणार आहे.
अशा प्रकारे आपण ज्या साईडनी सारण भरलेले होते त्याच साईडनी आपल्याला ह्या शिमला मिरची असे ठेवायचे आहेत. ह्या शिमला मिरची चांगले तेल गरम झाल्यावर ठेवल्यानंतर झाकण लावून पाच मिनटं वाफवून द्यायचे आहेत. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढून ह्या शिमला मिरची पलटी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला ह्या शिमला मिरची चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. पूर्ण सगळ्या साईडनी चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायच्या, जेणेकरून शिमला मिरची चांगल्या भाजल्या जातील बाहेरून, त्या कच्च्या लागणार नाही. अशा प्रकारे इथे आपल्या शिमला मिरची व भरली शिमला मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही सगळ्यांनी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. व नवीन असणाऱ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.